नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत नवी मुंबई महानगरपालिकेमधील जे सर्वात महत्वाचं पद आहे, 12वी सायन्सच्या पात्रतेवरती जे बऱ्याच विद्यार्थ्यांना म्हणजे मेल अँड फिमेल दोघांनाही फॉर्म भरता येणार होता. त्या पदाचं नाव आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, ज्याला आपण MPW असं म्हणतो. त्या परीक्षेमध्ये तुम्हाला 160 170 प्लस मार्क मिळवण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे. आता शेवटचे दिवस राहिलेले आहेत, कारण तुमचा जो वेळापत्रक आहे, परीक्षा दिनांक जाहीर झालेला आहे 15 जुलै, म्हणजे आपल्याकडे साधारणतः आता 30 दिवसाचा कालावधी शिल्लक आहे. तर यामध्ये तुम्हाला नेमकं अभ्यास कसा करायचा आहे, नेमकं काय वाचायचंय काय नाही वाचायचं, या संदर्भामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगणार आहे. फक्त एवढंच करायचं, नक्की तुम्हाला तुमच्या मार्कमध्ये इम्प्रुव्हमेंट झालेली दिसणार आहे. तर त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, तसेच आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर पण करा. परंतु त्या अगोदर तुम्हाला एक महत्वाची अपडेट आहे. OOAcademy मध्ये online batches live plus recorded स्वरूपामध्ये सुरू झालेली आहे. यामध्ये MPW ची खास करून आपल्याकरिता special fast track revision batch चालू झालेली आहे, अगदी कमी शुल्कामध्ये आहे. तर यामध्ये तुम्हाला काय असणार मिळणार आहे एका महिन्यामध्ये कमीत कमी मी सांगणार तुम्हाला सध्या 150 पडत असेल 140, तर यामध्ये 10 ते 15 मार्काचा मार्क प्रश्नांची भर पडणार आहे, म्हणजे 20 मार्क तुमचे वाढणार आहेत. तर याकरिता fast track revision batch join करण्याकरिता तांत्रिक विषयासहित असणार आहे. याकरिता 8010 45 77 60 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. यामध्ये रेग्युलर बॅच प्रमाणे तुम्हाला फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये सर्व विषय सर्व टॉपिक डिटेलमध्ये शिकवले जाणार आहे. पहिल्यापासून सर्वात महत्वाचं आहे टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल करून दिले जाणार आहे. 7000 टेक्निकल क्वेश्चन पण त्याची ई बुक स्वरूपामध्ये नोट्स पण अपलोड केली जाणार आहे. प्रिंटेड नोट्स पण आहे अगदी कमी शुल्कामध्ये, ती घरपोच पण तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर याकरिता सोबत व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सर्व लेक्चर पाहता येणार आहेत. तर आपल्याला एकदा सिलेबस समजून घ्यायचा, नंतर अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, 170 180 मार्क कसे पडतील याकरिता नवी मुंबई मनपा भरती मधील जे एकूण 668 मधील 51 पदाकरिता मेल अँड फिमेल बऱ्याच महिलांनी आणि मुलांनी फॉर्म भरलेले आहेत MPW करिता, तर त्यांना एक चांगला सुवर्ण संधी म्हणता येईल. तर या संधीचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. मराठीचे 10 प्रश्न 20 गुणांकरिता, इंग्लिशचे 10 प्रश्न आहेत 20 गुणांकरिता, जीके आहे 10 प्रश्न 20 गुण, बौद्धिक चाचणी फक्त बौद्धिक चाचणीचा आहे 10 प्रश्न 20 गुण, आणि सर्वात महत्वाचा जो घटक आहे तुमचा टेक्निकल सब्जेक्ट 60 प्रश्न आहे ते 120 गुणांकरिता. म्हणजे असे एकंदरीत क्वेश्चनची जर संख्या बघितली 100 आहे आणि मार्क आहे 200. ही परीक्षा तुमची TCS company मार्फत 15 जुलै ते 21 जुलैच्या दरम्यान वेगळ्या शिफ्टमध्ये घेतली जाणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे. तर ते आपल्याला सर्वांना मी पूर्वकल्पना दिलेली आहे. तर आपल्याला आता राहिलेले आहेत शेवटचे 30 दिवस धरूया आपण, कारण याचं नियोजन कसं करायचं आहे तर शेवटच्या 30 दिवसामध्ये तुम्हाला डेली लेक्चर सोडून, तुमचं क्लासेस सोडून 6 तास सेल्फ स्टडी झालेला असणे गरजेचे आहे. कुणी जर पार्ट टाइम जॉब करत असेल तर सुट्टी घ्या, फुल टाइम करत असेल तरी पण रजावरती रजा घ्या. ओके, प्रायव्हेटमध्ये जर करत असाल तर तुम्हाला हे गव्हर्नमेंटची पोस्ट आहे. याकरिता बघा तुम्हाला विषय सांगितलेले आहेत 40-60चा रेशो आहे, 40ला नॉन टेक्निकल आहे, 60 प्रश्न टेक्निकलचे आहेत. तर याकरिता नॉन टेक्निकलला कमी वेळ द्या, कारण 10 तास प्रश्न आहे तर 2 तास जरी दिला दिवसातला तरी सफिशियंट आहे. आणि 4 तास तुम्हाला कशाला द्यायचे आहे, टेक्निकल सब्जेक्टला, कारण 120 मार्क आहेत तुम्हाला, 120 पैकी तुम्हाला किती मार्क मिळवणे गरजेचं आहे बघा, 104 किंवा 100 प्लस ज्या विद्यार्थ्यांना मार्क मिळतील त्यांचं अंतिम निवड यादीमध्ये नाव येणार आहे. नुसतं मेरिट लिस्टमध्ये नाव, गुणवत्ता यादीमध्ये नाव येऊन चालणार नाही की आपल्याला अंतिम निवड यादीमध्ये पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर म्हणजे त्याच्या अगोदर जी लिस्ट लागते त्या लिस्टमध्ये तुमचं नाव येणं गरजेचं आहे. तर याकरिता काय करायचं आहे बघा, तुम्हाला तर सांगितलेलंच आहे मी, 6 तासाचं नियोजन ठेवायचं आहे. आणि जास्तीत जास्त बघा आता पेपर आपण टेस्ट सिरीज पण 25 देत आहोत तुम्हाला ऍपमध्ये, ज्यांनी बॅच जॉईन केली त्यांना, किंवा ई बुक मध्ये पण असणार आहे, ई बुक पण आहेत परचेस करायला लिंक दिलेली आहे. तर किमान तुमच्या डेली किती टेस्ट सॉल्व्ह झाल्या पाहिजेत, एक तरी टेस्ट, म्हणजे 25 टेस्ट आहे तर 25 दिवस, शेवटच्या 8 दिवसामध्ये तुम्हाला व्यवस्थितरित्या रिव्हिजन करायचं आहे. जे टॉपिक वाचताय तुम्ही त्याचं काय करायचं आहे, रिवाइज करायचं आहे. सोमवार ते शनिवार पर्यंत तुम्हाला आता वेळ आहे अभ्यासाकरिता, रविवारी एक पेपर सॉल्व्ह करायचा आहे, सर्व विषयासहित आहे, सर्व प्रश्न त्यामध्ये ऍड केलेले आहेत. रविवारला काय करायचं सांगितले मी तुम्हाला, पेपर सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. त्यासोबतच तुम्ही आता जे टॉपिक वाचताय त्या टॉपिक वरचे टॉपिक वाईज MCQ असतील किंवा PYQ असतील, तुमच्याकडे जे काही अवेलेबल असेल ते सॉल्व्ह करणे मस्ट आहे, गरजेचं आहे. त्याशिवाय तुम्हाला काय पडणार नाही, मार्क पडणार नाही, किंवा कोणता कन्सेप्ट क्लिअर झालेला नाही हे कळणार नाही, कोणतं राहिलेलं आहे, कोणत्या विषयामध्ये मार्क कमी पडतात हे समजणार नाही. याचा अनालिसिस करायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं, तुमच्या जर लक्षात राहत नसेल तर चिंतन करा, मनन करा, लिहून काढा. टेक्निकल मध्ये पण बरेच आता डिस्पोजल ऑफ वेस्ट आहेत, एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन आहे, एपिडेमिओलॉजी आहे, वेगवेगळ्या vector borne, water borne disease आहेत, हे सगळं नोट्स मी ऍपमध्ये टाकलेले आहेत किंवा लेक्चर पण याचे झालेले आहेत. तर एक चांगली संधी आपल्याकडे आलेली आहे, तरी संधी सोडू नका, वाया घालू नका. तर या टेक्निकल विषयाकरिता जास्तीत जास्त भर द्या. याचं कोणतंही मार्केटमध्ये बुक अवेलेबल नाही, आपण बऱ्याच बुकमधनं या नोट्स काढलेल्या आहेत. बरेच विद्यार्थी म्हणतायत सर रिकमेंडेड करा आम्हाला, बुक सांगा, रेफरन्स बुक कोणतं यूज करू, तर मार्केटमध्ये आहे, तुम्ही पण बघा. आता आम्ही तर पुण्यामध्येच आहोत, ABC मध्ये जाऊन इन्क्वायरी पण केलेली आहे, कोणतंही बुक अवेलेबल झालेलं नाही. आपण बऱ्याच बुकमधनं किंवा नेटवरून हे सगळे टॉपिकच्या नोट्स काढलेल्या आहेत. तर आपल्याला टॉपिक वाईज रीड करायचं आहे. आता मराठीमध्ये असेल 10 प्रश्न आहेत, यामध्ये 7 प्रश्न तुमचे ग्रामरचे असतील आणि 3 प्रश्न शब्दसंग्रहावरती विचारले जाणार आहेत. त्यानंतर सामान्य ज्ञान चालू घडामोडीचं करा, 1 वर्षापूर्वीच्या करणं गरजेचं आहे. लेटेस्ट पण या मागच्या मंथपर्यंतच्या चालू घडामोडी करणे गरजेचं आहे, करंट अफेअर्स. ओके, जरी तुम्हाला वाटत असेल 10 प्रश्न 20 गुण आहेत, एकेका मार्कावरती तुमची पोस्ट डिपेंड असणार आहे. सामान्य ज्ञानमध्ये पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे, करंट अफेअर्स आहे, बेसिक सायन्स करावं लागणार आहे, थोडंफार इकॉनॉमिकच्या पंचवार्षिक योजना, मूलभूत वैशिष्ट्ये वगैरे सर्व करणे गरजेचं आहे. 10 प्रश्न 20 गुण तुम्हाला मिळवून देणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना मराठीमध्ये 10 पैकी 10 मार्क मिळतील किंवा इकडे जीके मध्ये 10 प्रश्नापैकी तुमचे 7-8 प्रश्न बरोबर येतील, त्यांचं शुअर 100% रिझल्ट येणार आहे. त्यामुळे मी जे सांगतोय नियोजन काय करायचं आहे, तर तुम्हाला जास्तीत जास्त भर टेक्निकल विषयावरती द्या. टेक्निकल मध्ये जर मार्क पडले तरच तुमचं अंतिम निवड यादीमध्ये नाव येणार आहे. तर या सर्व विषयाच्या नोट्स, ओके, नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, कारण तो शेवटचा दिवस आहे. शेवटचे 30 दिवसामध्ये आपल्याला जे काही करता येईल पॉसिबल आहे तेवढे तुम्ही प्रयत्न करायचा आहे. ओके, त्यानंतर त्याकरिताच तुम्हाला काय करायचं आहे, तांत्रिक घटक असेल किंवा बाकी नॉन टेक्निकल असेल, याकरिता OOAcademyची बॅच योग्य मार्गदर्शनाकरिता किंवा शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला फायदा होण्याकरिता 10 ते 20 मार्काचा नक्कीच इम्प्रुव्हमेंट होणार आहे तुमच्या मार्कमध्ये. तुमचं सिलेक्शनच्या दृष्टीने मार्क अत्यंत महत्वाचे असणार आहे. तर फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सर्व विद्यार्थ्यांकरिता हे बॅचेस ओपन आहेत, बेसिकपासून घेतलं जाणार आहे, सर्व इम्पॉर्टंट परीक्षाभिमुख शिकवलं जाणार आहे, test series, ebook notes available करून दिल्या जाणार आहे. तर याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे, त्यांचा फी स्ट्रक्चर विचारायचा आहे, तुम्हाला एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी पण दिली जाणार आहे. तांत्रिक विषयासहित या बॅचेस अवेलेबल आहेत. तर हे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचं आहे, आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, सर्वांनी ऑल the best अभ्यासाकरिता, एक्झाम करिता. हॉल तिकीट कधी येणार आहे त्या संदर्भात पण एक व्हिडिओ तुम्हाला सांगितलं जाईल, अपडेट दिलं जाईल. Okay, thank you.